येवल्यात मकर संक्रांत निमित्त पतंगांची धूम, आकाश झाले पतंगमय. युवकांचा अमाप उत्साह. मकर संक्रांतीनिमित्त ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि अमाप उत्साहाच्या वातावरणात येवला शहरात पतंग महोत्सवाला प्रारंभ झालाय. सकाळी शहरातील आकाशात लाखो पतंग झेपावले. पतंग उडविण्यासाठी शहरातील इमारत तसेच घरांच्या गच्चीवर युवकांनी पतंग हातात घेऊन पतंग उत्सवाला प्रारंभ केला. तीन दिवस चालणाऱ्या या पतंग उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. वकाट, काटे, बढाव बढाव अशा विविध आवाजाने शहर दुमदुमून गेले. रंगीबेरंगी तसेच विविध प्रकारचे आकर्षक पतंग आकाशात झेपावले. युवक, युवती, बच्चे कंपनी आदींनी पतंग उडविण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. हवेच्या कमी जास्त प्रमाणामुळे पतंगप्रेमींचा थोडा हिरमोड झाला. मात्र अकरा वाजेनंतर हवेच्या वेगाने गती घेतल्यामुळे पतंग अधिक प्रमाणात हवेत झेपावले. या निमित्ताने शहरातील सर्व आकाश पतंगमय झाले होते. या प्रसंगी येवला न्यूजचा ही पतंग उडवण्यात आला. मकर संक्रांती निमित्ताने पाहुणे मंडळी येवल्यात दाखल झाली आहे. या मंडळींनी देखील पतंग उडविण्याचा आनंद लुटला. शहरातील इमारती आणि गच्चीवर ध्वनिवर्धक लावण्यात आले. शहरातील प्रसिद्ध वाद्य हलकडीच्या तालावर युवकांनी ठेका धरला. काही ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात युवकांनी ठेका धरला. पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाकडून नायलॉन मांजावर बंदी असल्याने साध्या मांजांचा वापर करून पतंग महोत्सव साजरा करण्यात येतोय. पतंगप्रेमींनी यंदा प्रशासनाच्या कायद्याचे पालन करून साध्या मांजाचा वापर करून पतंग उत्सवाला सुरुवात केली. तीन दिवस चालणाऱ्या पतंग उत्सवात नायलॉन मांजाचा वापर करण्यात येऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, मुख्याधिकारी तुषार आहेर, पालिकेच्या स्वच्छता विभाग प्रमुख पूनम भांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली नायलॉन मांजाविरोधी पथक शहरात नेमण्यात आले. पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर कोणी केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाने दिलाय. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
माझे नाव पुरुषोत्तम वखारे. येवल्यात हा पसंग पतंग उत्सव सण खूप जोरात साजरा केला जातो आणि हा पतंग उत्सव सण साता समुद्रापार गेलेला आहे. आणि त्याची खासियत अशी आहे की त्याचं हे पतंग बनवताना बांबूची काडी असते, त्या पतंगनी त्या काडीने बनवतात पतंग आणि त्याला फडकी लावतात आणि आसारी पण त्याचीच बनती, बांबूच्या काडीपासूनच त्याचाच असतं आहे. आणि तशी पैठणी साता समुद्रापार गेलेली आहे, तसा पतंग पतंग उत्सव बी साता समुद्रापार गेलेला आहे. त्यामुळे पूर्ण जेवढे आजूबाजूचे असतात पाहुणे रावणे सर्व आमचे नातलग वगैरे सर्व ना पाहुणे रावणे इथं पतंग उत्सव साजरा करण्यासाठी येतात आणि खूप मजा येते आणि खूप आनंद येतो. ते असा वा!
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संथ झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.